बॅनर येऊ द्या पाठीमाग. हां
आम्ही ज्यांना आमचे शिवरस्ते करतील,
नाही अहो शिवरस्ते लांब ठेवूयात आपण, तुमच्या गावाला रस्ता नाही की?
आमच्या गावचा मी तेच रस्त्याचं बोललो, आमच्या रस्ते गावचे रस्ते शिवरस्ते आमच्या शेतकऱ्याला जाण्याचं हे केलं त्यांना आम्ही मतदान वोट देऊ.
हां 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 कर अहो नेते कसं आहे लय भारी असतात ते, सगळेच म्हणजे आम्ही करू म्हणजे, मग आता बी आश्वासनच देणार, थोडीच रस्ता बनणार आहे.
हां, तवर वोट. हां हो, नेते फक्त आश्वासन देतात. हां, आश्वासन देऊन मेळ लागत नाही, त्यांनी आमच्या रस्त्याची सोय करावं लागेल.
हां हम्म हम्म हो का, एक उदाहरण सांगतो, नेत्याला जर म्हणलं साहेब आम्हाला रस्त्याने यायला जरा त्रास व्हायला तुम्ही विमानाची सेवा चालू करा, तर ते बी हो म्हणतात.
हां, गावच्या पाण्याची. हां, अहो तुम ह्या गावातल्या नेत्यांनी गावातल्या नेत्यांनी पावलाला बोर पाडतो म्हणले होते, काय केलं?
ह्या काळात हो म्हणतात. पावलाला
हो, इथं गलोगलीला पावलाला पडला नाही ना कुठं पाणी?
पडला का मग? पाणी येत असेल, पडलाच नाही तर पाणी कसं येईल?
अहो गावचं तळं असून पाणी नाही.
हां एवढी बिकट परिस्थिती आहे.
हा, बिकट परिस्थिती ह्या कामखेडची आहे.
आता रोखठोक चालू आहे सगळं.
हा.
होय बाबा, रोखठोक चालू आहे. वय झालंय तुमचं, कामखेड आधीच आणि आताच कसं आहे, लय सुधारलंय ना?
हो, रोखठोक चालू आहे. हो हो हो. आता काय सांगा हो, लय सुधारले म्हणजे आता काय ह्याला काहीच नाही.
हां लय सुधारलंय, रस्ते भारी आहेत.
हा, अहो अहो हे काही हातात काठी घेऊन फिरालोय मी.
हो का, मी तुमच्या चौकातला रस्ता होता काय?
का फिरालोय?
हां
रस्ता नाही चांगला म्हणून पडालाव आम्ही.
म्हणजे हां चापत फिरावं लागतंय.
आता काय सांगावं, हे काही माणसं कशी काठी घेऊन फिरायला, नाही विला नाही विलाज नाही.
हम्म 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 हां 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 नाही
गुडघे फुटलेत तरी रोड नाही. इकडं कोणीच पक्षाचा माणूस येऊन फरकला नाही, रस्ता केला नाही.
आता नेते नेते येऊ लागले की गाड्या घेऊन, त्यांच्या फॉर्च्युनर गाड्या असतात, त्यांच्या भारी भारी गाड्या.
काय हो असतात पण त्या त्यांना हा नाही नाही नाही.
आपल्याला कुठं भारी भारी गाड्या आहेत? हां रेणापूरला किती वेळ लागते जायला?
हा हा आ अहो मी शाळेत पायी गेलेला, हे रस्ता नव्हता त्यावेळेला मी गेलेला माणूस आहे.
रेणापूरला हां हां तेव्हापासून तसंच आहे.
दीड तासाच्या आत मग जात होता पायी.
पायी पायी दीड तास हां
आता हो, आता दोन तास बी अडीच तास बी गेलं तरी जात होत नाही.
गाडीवर.
हां, अरे हो हो
मग पायी गेल्याला जम झालं वाटायला आता गाडी न वापरता.
हो, काय सांगावं आता इथे.
बाबा फार
एक खड्डा गेला की दुसरे दोन येते.
आणि मी
कसं चुकवायचं?
त्या गाडीवांना गाडी चालवावी कशी?
मतदान घ्यायची तोर मतदान घ्यायची तोर
हां हां
मी अमकं करतो तमकं करतो, अखेर पाये धरते.
विमानाची सेवा देखील देतो म्हणतात कामखेडा रेणापूर.
हो हो हो, ही सत्य परिस्थिती आहे.
हां आश्वासन द्यायला काय चाललंय?
पण पण पुन्हा पुन्हा ती फिरकत बी नाहीत आणि तू कुठला आहेस म्हणून विचारित.
हां एक काठी घेतो. हम्म पडचाल. हम्म पुन्हा नाही. हां ते जिल्हा परिषदचे सदस्य कोण होते त्याच्या अगोदर तुम्हाला माहीत का नाव?
गुले होते.
आठवणात का?
हा, कशाचा आता
आले होते का कधी गावात निवडून गेल्यापासून?
कशाला कशाला नाहीत आले ते तिकडेच खुर्चीवर.
हां नाहीत आले. खुर्चीवर.
आले नाही, त्यांचं जमू दिलं नाही,
हां,
हां
त्यांचं जमू दिलं नाही. मला विचारा, त्यांना काय विचारता?
हां
गुल्याचं जमू दिलं नाही, गावातले जमू देत
कोण कोण जमू दिलं नाही
गावातले मी.
नाहीत.
गावातल्यानं? तुम्ही गाव मी मग थोडंसं दोषी आहे म्हणावं लागेल ना मग.
हो,
काँग्रेसचेच कार्यकर्ते, त्यांनी बीजेपीचे वाले जमू द्यायचं नाही.
हां हां जमू दिलं नाही.
आता बीजेपीचे वरीच काँग्रेसवाले जमू देत.
फार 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 मोठं रिपोर्टिंग झालंय. तर आता एक तुम्हाला थोडक्यात आता मी शेवटाला येतोय, थोडं असं सर का असं सर का बरं ते एक प्रश्न राहिला की विचारायचं मला तुम्हाला.
हां,
सरकार लाडकी बहीण दीड दीड हजार रुपये दिले भागते की?
कशाचं भागत आहे, सगळे तिजी झालेली आहे.
हां शेतकऱ्याला चांगलं द्यायले म्हणे सरकार.
काय हो काय काय मी शेतकरीच
हा काय
पोटी आहे,
नाही, मी
झालं?
मतापोटी आहे लाडकी बहीण,
शेतकरीच नाही.
हा मतापोटी.
विकासापोटी नाही ती.
हा विकास होते दीड हजारामध्ये.
नाही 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 होत नाही. काय होतं, काय पुरतंय? महागाई आहे, महागाई आहे समजी.
तेल किती रुपये किलो आहे? तेल किती रुपये किलो आहे आता खायचं तेल?
दीडशे रुपये किलो आहे, दीडशे रुपये किलो आहे तेल.
हा दीडशे रुपये.
हा मग काय पुरतंय?
हम्म
उगा ती खुर्ची करता लाडकी लेक,
खुर्ची करता लाडकी लेक, लाडकी बहीण.
लाडकी बहीण.
आता तुम्हाला लाडका दाजी चालू केलं पाहिजे का?
काय करायचं? दाजी नाही ना फाजी नाही.
दीड आणि दीड तीन हजार होतात.
अहो विकास कामाचा आहे, विकास कामाचा आहे, पैसा कामाचा नाही ती.
हां विकास कामाचा आहे फार महत्त्व. हम्म, हम्म, हम्म.
अहो माजरी हां नाही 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 काय काय उपयोग आहे ते पैसे देऊन?
पण आम्हाला छान वाटला तुमच्या कामखेडचा. हम्म, कामखेडचा छान विकास आहे की, रस्ते चांगले आहेत.
अहो सा काय विकास आहे? काय पहिलं बरं होतं.
हां पहिल्याचाच काळ बरा होता म्हणायचं, लहानपणाचा काळ बरा होता.
हां लहानपणाचा काळ बरा होता. हां ह्या दहा वर्षापर्यंत लय बिघडलं.
हम्म, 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 हम्म.
हो
तिथं अवैध धंद्याचा काय विषय आहे का? दारू वगैरे विकली जाते का?
काय पता नाही, मी राहत नाही गावामध्ये, गावात याला रस्ताच नाही यायला, रानात राहावं लागले.
म्हणजे रस्त्यापायी का रानात?
हां बाहेर राहावं लागले रानात.
अरे बापरे, फार भयानक आहे.
हो चला. हां हो रानात राहायचं, गावात यायचंच नाही.
म्हणजे रस्ता नाही म्हणून गावाला गाव रानातच राहायचं, तिकडं कुणाचं एक नाही दोन नाही, एक नाही दोन नाही, तिकडेच राहायचं.
हां आमुशेला पुनवाला देवाचं दर्शन करून जायचं, काय नाही, रस्ताच नाही.
हम्म, हम्म.
त्याला एक शेत आहे म्हणून शेतात राहतंय,
हां
हां
आम्हाला शेतीच नाही तर आम्ही काय करावं,
कुठं जावं? रेणापूरला जायचं राहून आता काय करावं आता?
काय कर
माळावर जाऊन राहायचं तिकडे पलीकडे फार. हा आता बाबा, आता माझा हां हम्म.
कराड गेल्या मला करड आले, रस्ता
लाडके बहिणीचे दीड हजार
कोण
करतो म्हणजे
होते.
होते कोण होते कोण होते जिल्हा परिषद अध्यक्ष इथं?
कराड होते, गोले होते, कद्याला आले, जी मत घेऊन गेले ते तिकडेच गेले.
आले आहेत कधी? नाल्या आहेत?
नाल्या आहेत थोडा, हां, महिन्याला नाही, एक चार महिन्याला, पाच हां हां.
हां काढल्या जातात महिन्यानी? हां चार महिने चार महिन्याला वगैरे काढतात. आरोग्य सुविधा आहे व्यवस्थित?
आरोग्य सुविधा अजिबात अजिबात व्यवस्थित नाही.
मोठं गाव आहे म्हणून विचारतो.
काय विषयी मी पडलोय, मला कोण
हम्म
दवाखाना जाऊन बघा तुम्ही, तुमच्या
नीट करायला लागलं,
हम्म
याच्यामध्ये कुठलीच व्यवस्था नाही या गावाला.
हम्म
कोण नीट करायचे?
सगळं अधांतरी गाव आहे.
अधांतरी गाव आहे.
हां.
होय. मला ऐका ना, आता आम्ही काय होतं, आम्ही बोलायला का आम्हाला म्हणतात काँग्रेसचा आहे, भाजपचा आहे, ऐका ना शिवसेनेचा आहे, लगेच आमच्यावर आरोप होतो. आम्ही त्या आरोपाला सक्षम आहेत, आम्ही त्याला टोलायला सक्षम आहेत. एकदा तुमच्या गावचा आरसा आम्हाला बघायचा होता. तुमचं गाव आम्ही पाहिलं, पंचेचाळीस मिनिट मला रेणापूरून इथे यायला लागले. सगळा विकास जरा बरा वाटतोय मला.
नाही ना, विकास काहीच नाही. काय झालंय, अंतर्गत राजकारणामुळे इथल्या म्हणजे पक्षाची सत्ता समजा वर अलग आहे आणि खाली ग्रामपंचायत दुसऱ्याच्या ताब्यात आहे, त्याच्यामुळे ह्या अंतर्गतमुळे एवढं वाताहत झालेली आहे.
हम्म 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 हम्म
एकतर बघा, स्मशानभूमीला आता सगळ्याला माहीत आहे, ते कामखेडा विलेज डेव्हलपमेंट ट्रस्ट म्हणून आहे, तर त्या माध्यमातून स्मशानभूमी झालेली आहे.
हम्म ते पलीकडे एक बघितले आम्ही दलितांचे, ते
ते आमची हां दलित वस्ती ती, तर आम्ही दोन महिन्यापूर्वी,
काय तिचा काय प्रॉब्लेम आहे? मी तिकडे बी जाणार आहे, काठे आहेत फार तिकडे.
हो अहो ते चार महिन्यापूर्वी काढलेत ते तरी, नाहीतर जायला येत नव्हतं तिथं.
हां तेच म्हणलं, फार कठीण होती, मेघबाल होतं.
हां, आणि तळं उशाला आहे, कोरड घशाला आहे. आता काय सांगावं तुम्हाला, पाणी म्हणजे व्यवस्थित नाही पाणी, कारण तळ्याचं पाणी नाही आहे प्यायला, प्यायला पाणी विहिरीचं आहे.
हम्म विहिरीचं आहे, अख्ख्या जिल्ह्याला पाणी पुरवलं जात आहे तुमच्या गावाला, तुमच्याच गावात नाही.
म्हणजे गावाला तळं या गावचं आहे फक्त. हो, आणि आमच्या गावाला तळ्याचं पाणी नाही.
होय बाबा, खरं झाला विकास?
हां.
अं, जेवढं हे पक्ष दोषी आहेत हे दोन्ही तेवढं प्रशासन सुद्धा दोषी आहे.
हम्म हम्म. हम्म, हम्म.
हे बोर्ड लावायची पाळी आली गावाला, ते येत नाहीत का अधिकारी गावाकडं इकडं आमच्या इथं?
हम्म. हम्म. हो ना, हो ना, हो ना.
ते पाहत नाहीत का परिस्थिती गावाची?
हम्म, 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 हम्म.
ते सुद्धा तेवढे जिम्मेदार आहेत, त्यांनी सुद्धा असाच बोर्ड लावावा लागेल
हम्म.
ह्या गावाच्या विकासासाठी, कारण तीन वर्ष झालं प्रशासन होतं आहे, मग त्यांची सुद्धा तेवढी जिम्मेदारी आहे.
विकासासाठी प्रशासक आहे हम्म. हम्म, हम्म. नाही, पण काय असतं, आपण भविष्याचं राजकारण विचारात घेऊन काम करत असतो. आता समजा मला तुमच्या गावचा सरपंच व्हायचं आहे भविष्यात, तर मी दोन तीन वर्ष अगोदरची तयारी करतो ना, लोकांना भेटतो, लोकांच्या समस्या मांडतो, कुणाबद्दल आंदोलनं करतो, कुणाबद्दल उपोषणं करतो.
हम्म.
हे उमेदवारांना काय केलं का?
कुणीच तसं काही लक्ष दिलं नाही.
फक्त निवडणूक आली की आश्वासन द्यायचं, पुढे यायचं आणि आम्ही केलं करतो म्हणून सांगायचं, असंच होय.
निवडणुकीपुरते आले. हो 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 तेच. एवढंच नाही तर चार फुलं आहेत आणखीन.
या हो या, तुम्ही रस्त्याने जात नाहीत का? रस्त्याने जात नाहीत का? अहो रस्त्याने तुम्ही या.
बरं आहे.
रस्त्या तुम्ही ज्या रोडने जात नाहीत कामखेड्या रोडनी, का तुम्हाला दुसरा वेगळा मार्ग आहे?
नाही नाही तेच आहे ना.
चांगला आहे का रस्ता?
नाही नाही खराब आहे.
रस्ता चांगला आहे, खराब आहे?
नाही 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 खराब नाही नाही काहीच नाही झाला.
झाला कामखेडचा विकास काय? काहीच नाही झाला. आता अनेक जण आहेत ते थोडंसं बोलायला टाळाटाळ करतात. त्याचं कारण असं असतंय, गावचं राजकारण फार मोठं असतंय आणि त्या गावच्या राजकारणामध्ये जी भूमिका मांडायची असते ती भूमिका मांडत असताना बऱ्याचदा अडचणी येत असतात लोकांना की बाबा मी जर आता ह्या पक्षाचं बोललो तर मला माझ्याबद्दल परत गावात टीका चालू होईल किंवा मला तो नेता काहीतरी म्हणेल. पण गावचा जो मूळचा प्रश्न आहे तो गावच्या मूळचा प्रश्न जाग्यावरच थांबलेला आहे, त्याला कधी ढकलायचं पुढं?
जागेवर थांबलं साहेब.
आता
आम्हाला काही कोणा नेत्याशी घेणे, पक्षाशी कोणाशी घेणं देणं नाही.
हम्म हम्म रस्ता महत्वाचा.
आम्हाला रस्ता महत्त्वाचा आहे. हो, रस्त्यावर आमचे सगळे खोळ खोळंबा दळणवळण व्यवस्थित नाही
हम्म
बिटरगाव मार्गे आलं तर तीच परिस्थिती आणि रेणापूर मार्गे आलं
हम्म तुमच्या गावात यायला रस्ताच धड नाही का?
ना, अजिबात नाही. कोणी कोणच
कुठून बी कुठून बी
चारी
नाही, कोणी कोण बी चारी बाजूने या,
या. मी बी विचार केलो, म्हणलं एका दिवशी आलो होतो, म्हणलं इकडून येण्यापेक्षा तिकडून यावं म्हणून विचारलं, तिकडून बी रस्ता करावा म्हणले.
कोणी कोण बी या तुम्ही, तसलेच रस्ते, बाहेर जाताच येत नाही.
आदिवासी भाग नाही ना?
आदिवासी नाही, चांगला सुजलाम सुफलाम भाग आहे,
सात हजार लोकसंख्या आहे, सात आठ हजार लोकसंख्या आहे.
हां, मोठं गाव आहे म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला मी.
मोठं गाव आहे. हम्म, हम्म.
गावचं असं चांगलं असलं पाहिजे, गावचे पुढारी असतात. हे मला तुमचं जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा बॅनर बघितलो मी, अशा पद्धतीचं बॅनर लावा ही सगळ्यात मोठी शोकांतिका आणि अपयशी ठरलेले जे नेते असते त्याची भूमिका आहे, त्याचं उदाहरण आहे.
चांगले. हो हो, नेते मोठ नाही, काहीच नाही.
अपयशी ठरलेत, आरोग्य सुविधा व्यवस्थित नाही. हम्म काय काय म्हणताय मग, काय झाला विकास?
नाही काही सांगितलं
विकास रोजच आम्ही आता विकासच बघायला लागला आमचा.
हम्म हम्म रोज येता जाता विकास बघायचा,
आमचं रेणापूर फाट्याला गॅरेज आहे, रोजच जाण्यात येण्यात येते.
कंबर खळखळ होते.
सगळेच खळखळ नाही, माणसं खळखळ झाले आमचे.
हम्म हम्म हे रस्त्या तर ठीक आहे हो, पण आरोग्याला पण पुन्हा घातक आहे ना हे सगळ्या गोष्टी.
हं. हो,
हा, पुन्हा कसं जाणार कसं येणार?
रोजच आहे, एक दिवसाचं
आता येईल काय म्हणाल, आता बघितले असतील की बोर्ड इथं नेत्यांनी, आता काँग्रेसवाल्यांनी बघितले असतील, भाजपवाल्यांनी बघितले असतील.
बघितलं. त्याच्या भविष्यात आधी झालं तर असं तर तीच काळ आला आम्हाला.
बरं झालं
बहिष्कार एकदा टाकला गावानं,
हो.
बहिष्कार एकदा टाकलाय.
हा एकदा टाकलाय.
होय, आता आता आमदारांना बरं झालं की लवकर मुद्दा लक्षात येत आहे. अरे बाबा इथं रोडचं बोलावं लागतंय, आता आश्वासन द्यावं लागतंय, रोड बांधून देतो म्हणावं लागतंय, तेव्हा मतदान करताय ना. असं आता थोडं लक्षात येतं पटकन.
बरोबर.
काय जाता कधी ह्या रोडनी?
या हमेशा जातो.
हा हा
त्यांचं ऑपरेशन झाले कमरच.
कमरेचं ऑपरेशन झालं.
मग लय जपून जावं लागत असेल बाबा.
लय लय म्हणजे काय सांगायचे, शेताला वाटा नाहीत.
हां हां हम्म, हम्म, हम्म.
हां, बावनकुळेने म्हणले जा तुम्हाला रस्ते मोकळे करून देतो म्हणले, रस्ते मोकळे करून देतो म्हणले तुम्हाला शिवरस्ते.
काय म्हणले बावनकुळे? यायचा गावातच रस्ता व्यवस्थित नाही, शिवरस्त्यातच लांब राहिले की यायचाच रस्ता व्यवस्थित नाही.
<laughs> शिव हां, आप्पाकडे दिलं लिमिशन, आप्पा म्हणजे जावा करून देतो.
हां, आप्पा काय म्हणले?
चार महिने झालं चालू आहे ते इलेक्शन व्हावं लागेल.
चालूच आहे आणखी. आता इलेक्शन व्हावं लागेल ना. तुमचा आज रस्ता बांधला तर उद्या इलेक्शनला मतदान कसं करणार मग तुम्ही?
हां, नाही होय.
फार भयानक परिस्थिती कामखेडा गावच्या. कुठले आहे बाबा? मस्त गमजा फिमजा टाकून चौका द्यायचा आहे का नाही? काय झाला विकास?
काय झालंय,
हां,
एखाद्या डिलिव्हरी जर व्हायची जर अडचण झाली अर्ध्या वाटामध्येच होते ती.
हम्म हम्म डिलिव्हरी अर्ध्या मॅटमध्ये व्हायची, पण त्रास होतो ना.
हो. हम्म.
आपण तुम्ही तुमचं हे कुठलं आहे तुमचं सासरवाडी कुठली आहे?
वाघळवाडी.
तिकडे आहेत का असे रस्ते?
नाहीत की चांगले तिकडे.
चांगले आहेत का? मग आपलं गाव कधी तर कुठं तर कशामध्ये तर चुकलंय असं वाटत नाही का
गावातल्या राजकारणात.
हम्म?
गावातल्या राजकारणामुळे? मामा आता फार बोलतायत, पण एक मुद्दा तुम्हाला आता नमूद करतो मी.
तुम्हाला.
नाही बघितलं बघितलं बाबा.